हाय, मी अवधूत यरगोळे. एका छोट्याशा गॅप नंतर मी आज तुमच्या सगळ्यांना भेटतोय. माझ्या शेल्फ मधूनच्या 6व्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. छोटीशी गॅप पडली आहे खरं आहे, पण म्हणूनच आज मी तुमच्यासाठी जी कादंबरी आणली ती खूप अस्सल आहे आणि मी 100% सांगू शकतो की ही कादंबरी तरुणांची आहे. एका तरुणावरती लिहिलेली कादंबरी आहे. या कादंबरीकडे जाण्यापूर्वी या कादंबरीविषयी मी थोडंसं सांगेन. आपण कधी ना कधीतरी हे स्वप्न बघितलेलं असतं. एक तरुण म्हणून प्रत्येक तरुण हे स्वप्न बघतो की उद्या मी कधीतरी जाऊन उच्चभ्रू वर्गामध्ये स्थिर होईन. आणि या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक माणसाला जे त्या वर्गामध्ये जाऊन स्थिर होतात त्यांना आयुष्याची कोणतीही सत्य पचवावी लागतात. आयुष्याचे अत्यंत डार्क, अत्यंत कडवे चेहरे पाहावे लागतात. काही मुखवटे आपल्या चेहऱ्यावरती लावावे लागतात. आणि हे सगळं केल्यानंतर, हे सगळं पचवल्यानंतर जे व्यक्तिमत्व तयार होतं ती असतात उच्चभ्रू वर्गातली माणसं. त्यांना बाहेरून बघताना आपल्या सगळ्यांना अक्षरशः खरंच खूप वेगळं वाटतं. अगदी मलाही खूप वेगळं वाटतं. ती तटस्थ वाटतात, कधी कधी ती क्रूर वाटतात, कधी अजून काही वाटतात, कधी खूप डार्क वाटतात. पण कदाचित तो प्रवास त्यांना सगळा तसा बनवत असावा. आणि त्याच उच्चभ्रू वर्गामधल्या एका तरुणाची ही गोष्ट आहे. या कादंबरीचं नाव आहे आदिमायेचे आणि याचे लेखक आहेत राही अनिल बर्वे. हे नाव तुम्हाला ओळखीचं वाटतंय का? नाही, हे बरोबर आहे तुमचं. तुंबाड या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक राही अनिल बर्वे त्यांचीच ही कादंबरी आहे, तेच हे लेखक आहेत. या कादंबरीच्या आता मुखपृष्ठाकडे आपण वळूयात. या कादंबरीचं मुखपृष्ठ आपण पाहिलं तर इथे निळा रंग आहे, लाल रंगाची चौकट आहे, त्याच्यावरती पांढऱ्या अक्षरामध्ये लिहिलेले आदिमायेचे. आता आदिमायेचे म्हणजे आदिमायेचे सुपुत्र, आदिमायेचे शाप, आदिमायेचे उत्शाप, अजून आदिमायेचे सेवक, असं पुढे काही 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 लागू शकतं. आणि ते नेमकं काय काय लागत जातं आणि का का लागत जातं ही विशेषण ही कादंबरी वाचता वाचता तुमच्या मनामध्ये पूर्णपणे हळूहळू स्पष्ट होत जाईल. या मुखपृष्ठाविषयी मला अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी सांगायची आहे की सामान्यतः आपण इतर पुस्तकांच्या कव्हर पेजकडे पाहिलं, कव्हर बुककडे पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की त्यावर कुठलं तरी एखादं ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग आहे, एखादं चित्र काढलेलं आहे. पण ह्या पुस्तकाकडे नीट बघा, निळा रंग आहे पूर्णपणे. आणि नीट लक्ष देऊन बघितलं तरी लक्षात येईल की निळ्या रंगाची ही जी शेड आहे ती आपल्या मनामध्ये गूढता तयार करते, आपल्याला शोधायला प्रवृत्त करते, एक सस्पेन्स, एक काहीतरी वेगळंच वातावरण आपल्या मनात तयार करते.
आणि त्याला लाल रंग आहे आणि नाव पांढऱ्या अक्षरामध्ये. बरं, या कव्हर पेजवरती या निळ्या रंगामध्ये काळ्या रंगामध्ये एक भला मोठा टेलिस्कोप आहे जो आकाशाकडे रोखलेला आहे, म्हणजे बाहेरचं जग बघण्याला. आता हा टेलिस्कोप आहे तो बाहेर बघतोय, म्हणजे ही जी माणसं असतात ती खूप जास्त प्रॅक्टिकल असतात, त्यांना प्रत्येक गोष्ट सत्यावरती उतरून बघायची असते. मग त्या सत्याचे कितीही कडवट चेहरे, कडवट घोट ते प्यायला तयार असतात, पचवायला तयार असतात, त्यातून स्वतःमध्ये जी मोडतोड होईल ती सगळी स्वीकारायला तयार असतात. तसाच हा या कादंबरीचा नायक आहे. जसं मुखपृष्ठ आहे, त्याचं मलपृष्ठ जे आहे त्याच्यावरती काही लिहिलेलं नाहीये, कुठल्याही प्रकारचा ब्लर्ब इथे नाहीये. पण इथे अत्यंत चित्र विचित्र अशा चित्रांची जोडणी आहे, एकमेकांमध्ये ती गुंतलेली आहे. म्हणजे थोडक्यात या कादंबरीकाराला आणि मुखपृष्ठकाराला हे सांगायचं आहे की ही कादंबरी वाचायला सुरुवात करताना तुम्ही 10% कॉन्सन्ट्रेशन तुमचं वाढवा. खूपच वेगळी आणि मजेशीर पद्धत आहे हा मेसेज द्यायची, ही गोष्ट सांगायची. असं आहे या कादंबरीचं मुखपृष्ठ. आता आपण वळूया या कादंबरीचे हुकअप पॉइंट्स काय. या कादंबरीचा सगळ्यात मोठा हुकअप पॉइंट, मला एक सांगा, तुम्ही अशी कुठली कादंबरी पाहिली आहे का की ज्याच्यामध्ये लेखकानेच त्याच्या पात्राविषयी एखादी नोट सोडून ठेवली आहे? नाही ना? या लेखकाने गंमत केली. नोट काय आहे बघूया. ज्याबद्दल खरोखर भरभरून बोलायचंय ते अखेरपर्यंत सांगवत नाही, म्हणून भलत्याच गोष्टी आणि माणसांविषयी तरंग फार जीव लावून बोलले. हे सारं त्याला कितपत समजलं होतं आणि त्याने ती माणसं आपल्यासमोर किती खरी मांडली आहे याबद्दल मला नेहमीच शंका राहील. त्याच्या प्रवृत्ती आणि गैरसमजांबाबत मात्र नाही. तरंगच्या भरकटीत आणि गोंधळातच आदिमायेच्या त्या साऱ्या नरकासुरांचे खरे चेहरे दडलेले आहेत, त्याच्या दांभिक शब्दात नाही, याची मला पूर्ण खात्री आहे. दिनांक 24 जून 2009, मुंबई. राही अनिल बर्वे. त्याच्या पुढे गेलात तर जी.ए. कुलकर्णींचं एक फार सुंदर वाक्य लेखकाने ते आपल्यासाठी दिलं. फक्त भूत आणि आठवणी यांनाच उलटी पावलं असतात. यामध्ये बरेच हुकअप पॉइंट्स आहेत. त्यातला दुसरा मोठा हुकअप पॉइंट म्हणजे अस्सल मराठी भाषा जी तरुणाची आहे, सळसळत्या रक्तातून येणारी मराठी भाषा आहे. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर आपण इथे बघूया.
छातीचा भाता अगदी फुटायला आला की केव्हा तरी हातापायांवर सत्ता येते. जगण्याची भित्री धडपड मोठ्या आकांताने सुरू होते. प्रेताची सुख प्रेतालाच ठाऊक. जिवंत माणूस जांभळ्या आभाळाखाली भसा भसा श्वास घेतो. अजून एक मजेशीर डायलॉग, मजेशीर गोष्ट म्हणजे कपडे बदलावे तेवढ्या झपाट्याने त्याच्या मैत्रिणी बदलायच्या. त्या गोजीरवाणा बाहुल्या एकाहून एक सरस असायच्या. पण त्यांना आपल्यापासून काय हवंय आणि आपण त्यांच्यात नेमकं काय शोधतोय हे त्याला कधी नीटसं कळलं नाही. त्यामुळे एवढा जीव असूनही कुठं काही कारण नसताना त्या अचानक आपल्यापासून का दुरावतात हे त्याच्या अकलना पलीकडलं होतं. थक्क होऊन मला विचारत राहायचं. ओळखीचं वाटतं ना? आजूबाजूला जी तरुणाई जगतीये त्यांच्या आयुष्यातलंच आहे. म्हणून म्हटलं मी सुरुवातीलाच की कादंबरी 100% तरुणांची आहे. तिसरा सगळ्यात मोठा हुकअप पॉइंट याच्या सुरुवातीलाच आहे की अशी अत्यंत अनवट वाटेची अशी रेखाकृती आहे, त्याच्यामध्ये चित्र आहेत जी स्वतः राही अनिल बर्वे यांनी मध्ये मध्ये चितारलेली आहे. त्या नायकाच्या मनाची अवस्था याच्यामध्ये आपल्याला खूप गोष्टी सापडतात त्या उच्चभ्रू सोसायटीच्या जगण्याविषयीच्या, त्यांच्या तुटण्याविषयीच्या, त्यांच्या उद्ध्वस्त होण्याविषयीच्या. आणि सगळ्यात पुढची गोष्ट म्हणजे हा तरंग याचे जो प्रवास आहे तो त्याच्या आई वडिलांचं अस्तित्व शोधण्याचा आहे. त्याला या सगळ्या प्रवासामध्ये त्याच्या आईविषयी, वडिलांविषयी, काकाविषयी, मामाविषयी, मित्रांविषयी जे अत्यंत धक्कादायक शोध लागतात त्याने तो तुटत जातो, आतनं उद्ध्वस्त होत जातो. आणि तरीही त्याला हे सगळं अजून शोधायचंय, त्याच्या मुळापर्यंत जायचंय आणि जे तुटणं आहे, उद्ध्वस्त होणं ते स्वीकारायचंय. त्याला कुठेतरी या सगळ्यापासून सत्य कळल्यावर लांब पळायचंय, त्याला स्वतःचं वेगळं जग शोधायचंय. म्हणून तो अत्यंत जांभळट निळ्या काळाच्या समुद्रकिनारी जातो. असं प्रत्येक तरुणाला वाटतं खरं तर नीट बघाल तर की त्याला अनेक गोष्टींपासून पळायचं असतं. पुन्हा ओळखीचं वाटतंय, तुमच्या मनातलं वाटतंय, म्हणूनच ही कादंबरी 100% तरुणांची आहे. अशी आहे आदिमायेचे. कादंबरी नक्की विकत घ्या, तुमच्या मित्रमैत्रिणींना भेट द्या, बर्थडेच्या दिवशी भेट द्या, वाचा आणि वाचल्यावरही तुम्हाला कशी वाटली, हा तरंग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय. पण निरोप घ्यायच्या आधी आज माझ्याकडे तुमच्यासाठी एक स्पेशल अनाउन्समेंट आहे.
वाचन संस्कृतीचा प्रसार व्हावा ह्यासाठी आणि मराठीमधली नवीन नवीन खूप चांगली चांगली पुस्तकं परिचयाची व्हावीत यासाठी ठाण्यामध्ये एक सुप्रसिद्ध वाचक स्पर्धा भरवली जाते. ती पुन्हा आली आहे. तिची नाव नोंदणी आजपासून सुरू झाली. तिचं नाव आहे वाचन वेडे. तुमच्यापैकी अनेक जणांनी यात सहभाग घेतला सुद्धा असेल आधीच्या वर्षांमध्ये. यावर्षी अजिबात सहभाग घेणं चुकवू नका. स्पर्धा काय असते, तिचं स्वरूप काय आहे, सहभाग कसा कुठे नोंदवायचा याविषयी मी सांगत नाही. मी तुम्हाला घेऊन जातो या स्पर्धेच्या प्रणेतांकडे, ते म्हणजे डॉक्टर क्षितिज कुलकर्णी यांच्याकडे. पुढे तुम्ही त्यांचं बोलणं ऐकाल. त्याच्या आधी मी इथे तुमची रजा घेतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला आवाहन करतो, तरुणांना आवाहन करतो की guys and girls, friends, please हे पुस्तक विकत घ्या, वाचा आणि मला सांगा कसं वाटलं. आदिमायेचे. तोपर्यंत भेटू पुढच्या भागात माझ्या शेल्फ मधून भाग 7 मध्ये. तोपर्यंत बाय बाय. वाचन वेडे.
नमस्कार. वाचन वेडे स्पर्धा येते, आपल्या सगळ्यांची आवडती आणि अजयचा एक महत्त्वाचा इव्हेंट. काही वर्षांनी आपण पुन्हा ही स्पर्धा आणतोय नव्या स्वरूपात. तर त्या स्पर्धेबद्दल बोलायला मी इथे आहे आज. आपल्याला माहीतच आहे की हे वाचक स्पर्धा आहे आणि जे नवीन वाचक आहेत किंवा जे जुने वाचक आहेत, ज्यांना वाचनात रस आहे, या सर्वांनाच त्यात सामावून घेण्याचा प्रयत्न नेहमी असतो. आता वाचन वेळेमध्ये नेमकं काय असतं, तर याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला अर्थातच नाव नोंदणी करायची आहे. यावेळेस नोंदणी शुल्क आहे फक्त 150 रुपये. तर आपण नोंदणी शुल्क भरून आपलं नाव नोंदवायचं आहे. त्याच्यानंतर जी नावं आलेली आहेत त्या नावांमधून आपण टीम्स किंवा संघ तयार करणार आहोत आयोजकांकडनंच. आणि या टीम्समध्ये एकूण 7 जण असतील. प्रत्येक टीममध्ये 7 जण असतील. यातले 5 जण रेग्युलर खेळणारे आहेत, 1 जण ऑनलाईन असेल, ज्यांना मुंबई बाहेरच्या लोकांना ज्यांना स्पर्धेत भाग घ्यायचा आहे ते त्यांच्यापैकी ही लोकं असतील. आणि त्यानंतर 7वा सदस्य असेल राखीव. म्हणजे राखीव सदस्याचं कसं असतं की जेव्हा एखाद्या सदस्याला एखाद्या राऊंडमध्ये भाग घ्यायला जमत नाहीये किंवा अधिक मदत लागणार आहे किंवा असं काही एक्स्ट्रा काम आहे, तेव्हा राखीव सदस्य इन होतो. पण राखीव सदस्याचे जे गुण मिळतात ते आपण मात्र ऍड करत असतो. आणि फायनलला मात्र जर आपली टीम गेली सेमीफायनल फायनलला, तर राखीव सदस्याला सुद्धा त्यामध्ये खेळता येतं. आता या टीम्स एकदा बनल्या की त्यानंतर आयोजकांकडून आपल्याला 100 पुस्तकांची यादी मिळेल, मराठीतल्या निवडक चांगल्या अशा. आणि या 100 पुस्तकांमधून 7 जणांच्या टीममधल्या प्रत्येकाने एक एक पुस्तक आपल्याला आवडेल ते निवडायचं आहे. म्हणजेच प्रत्येक टीमने 7 पुस्तकं निवडायचे.
एकाला एकच आवडतं पुस्तक निवडता येईल आणि एकदा निवडलेलं पुस्तक त्याला बदलता येणार नाही. तर खूप जाणीवपूर्वक विचार करून आपण निवड करायची. मग एकदा का सगळ्या टीमची पुस्तकं ठरली की आपली स्पर्धा सुरू होईल. समजा एकच पुस्तक अनेक टीममधल्या लोकांना आवडत आहे तरी ते अलाउड आहे, पण समजा आपल्या 7 टीम आहेत आणि 4 टीमपेक्षा जास्त कोणाला ते पुस्तक आवडलं तर मात्र 5व्या टीमला ते पुस्तक नाही घेता येणार. सो एकूण 4 टीमना एक एक पुस्तक घेता येईल. याचा हेतू असा आहे की अनेक पुस्तकांचा अभ्यास व्हावा. त्यानंतर आपले टास्क सुरू होतील. टास्क म्हणजे काहीतरी कामगिरी असते इंटरेस्टिंग, जी सगळ्या टीमने मिळून करायची असते आणि आपण जी 7 पुस्तकं निवडणार आहोत त्यावरच फक्त स्पर्धा असणार आहे, इतर पुस्तकांचा काही संबंध नाही आहे. पहिल्यापासून शेवटपर्यंत आपण निवडलेल्या पुस्तकांवरच ही स्पर्धा होईल. तर टास्क त्याच्यामध्ये सुरू होतील. असे 3 ऑनलाईन टास्क असतील गुगल मीटवर. आता टास्क म्हणजे कसं आहे, उदाहरणार्थ आपल्या पुस्तकाचं मुखपृष्ठ आहे तर एखाद्या राऊंडमध्ये त्यावर काहीतरी आपल्याला बोलायचं असेल, एखाद्या राऊंडमध्ये आपल्याला आणखीन पुस्तकाच्याच कुठल्या तरी विभागाबद्दल बोलायचं असेल, त्याच पुस्तकाबद्दल आपल्याला बोलायचं आहे, अशा प्रकारचे ते टास्क असतील. कधी बोलायचे असतील तर कधी लिहून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकणं असे पण असू शकतात. तर हे 3 ऑनलाईन टास्क होतील. त्यांचे गुण सगळ्या टीमचे बघून त्यातून आपण सेमीफायनलला आपल्या काही टीम्स काढणार आहोत. तर ही जी सेमीफायनल आहे ती आणि फायनल ही ऑफलाईन होणार आहे, प्रत्यक्षात होणार आहे आणि या दोन्ही होणार आहेत 15 ऑगस्टला ठाण्यामध्ये. तर जून एंड ते 15 ऑगस्ट असा हा एक प्रदीर्घ कालावधी आहे ज्याच्यामध्ये 3 ऑनलाईन टास्क घेतले जातील. तर एवढ्या काळापर्यंत ही स्पर्धा सुरू राहणार आहे. या पूर्ण काळामध्ये आपल्याला आपल्या टीमसोबत खेळायचं आहे. टीमला कॅप्टन असेल, व्हाईस कॅप्टन असेल आणि मग जे काही निर्णय असतील टीममधले ते टीमने मिळून घ्यायचे आणि आपल्याला मदत करायला सुद्धा काही जण असतील. तर अशी ही स्पर्धा आहे. आणि पुस्तकं जी आहेत ती खूप जाड आहेत किंवा वाचायला कठीण आहेत अशी नाही आहे. शक्यतो सोपी पुस्तकं आपण निवडणार आहोत. याचं कारण असंच आहे की आपला हेतू आहे वाचन संस्कृती वाढीला लागावी. तर आता आपण वाट बघायला नको, आपण सगळ्यांनीच जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेत भाग घेऊया, वाचन चळवळीला पुढे नेऊया. आणि अधिक माहितीसाठी आपण गौरवला किंवा मला कॉन्टॅक्ट करू शकतो. हा व्हिडिओ परत परत बघून आपल्याला आणखी नीट स्पष्ट होईल की ही स्पर्धा कशी आहे. तर सुरुवातीला आपल्याला नाव द्यायचं आहे, मग सर्वांची नावं आली की आपल्या टीम्स निवडल्या जातील आमच्याकडून, त्यानंतर टीमचे कॅप्टन निवडले जातील, त्यानंतर स्पर्धा सुरू होईल. 3 ऑनलाईन टास्क असतील जुलै आणि ऑगस्ट 15च्या दरम्यान. यातून निवडलेल्या सेमीफायनलच्या टीम्स फायनलला जातील, सेमीफायनल फायनलला जातील आणि जे ऑनलाईन सदस्य आहेत ते सेमीफायनल फायनलला सुद्धा फोनवर आपल्या टीमसोबत खेळू शकतात. सो त्यांचा सहभाग हा शेवटपर्यंत असणार आहे. तर अशा पद्धतीने ही स्पर्धा होणार आहे. तर आपण सगळ्यांनीच भाग घ्या असं आपल्याला आवाहन करतोय आणि या स्पर्धेला अधिकाधिक आपण यशस्वी करूया. ही स्पर्धा, यातल्या राऊंड्स, यातली सगळी माहिती, यातल्या सगळ्या प्रोसिजर्स या कॉपीरायटेड आहेत. अजय संस्थेने या सगळ्याचे कॉपीराईट घेतले आहेत. तर अजय संस्थेच्या परवानगीशिवाय आपल्याला या स्पर्धेबद्दलचं कुठलंही नावापासून कुठलीही गोष्ट बाहेर वापरता येणार नाही, याची सगळ्यांनी नोंद घ्या आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त सहभाग घेऊन आपल्या वाचनाला पुन्हा एकदा घासून पुसून आपण लख्ख करूया असं आपल्याला आवाहन करतो. वाट बघतोय आपल्या प्रतिसादाची. धन्यवाद.